आज आपण आता चाललो आहे मालवण कट्ट्याला, कारण आपल्याला गाडीचं काम करायचं, रिटर्न जाताना प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. पहिले ऑइल लिकेज आपलं होतंय, त्याला ऑइल लिकेज थांबवायचं आहे. घरचे नुसते फोन करतात, त्यांना सांगितलं पण ते नेटवर्क नाही, तरी पण ते फोन करतात. त्याला किती प्रेम ना माझ्यावर. मित्रांनो, आपण आता खेळणार आहोत लगोरी. चल चल चल, आपण आपण चला, आमचे दोन खेळ झालेले आहेत, सोनसाखळी खेळणार आणि राज्य आला आहे नवरदेववर. मी भेटणार नाही, मी भेटणार नाही तुम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणातल्या चौथ्या दिवसात. आणि आज आपण आता चाललो आहे मालवण कट्ट्याला, कारण आपल्याला गाडीचं काम करायचं, रिटर्न जाताना प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. सध्या आपल्या घरचा मेजवानी भारी आहे, ती म्हणजे आज फणसाची भाजी होते. वा वा, मस्त. सकाळी मी फणस खाल्ला, हातातून ते चीक पण गेलं, डीक पण नाही गेलंय. <laughs> चला आपण जाऊया. हा तू कर कर, खोबरं घेस, तू खोबरं घेस, तिला हौशी असते. खोबरं घेस, खोबरं घेस. <laughs> चला मित्रांनो, आपले जे प्लॅन होते सगळे फसलेले आहेत. आज आपल्याला मालवण किल्ल्याला जायचं होतं, पण आज कृष्णाच्या आत्याच्या घरी जायचं, त्यामुळे आपण सगळं डिले केलेलं आहे. बघूया सध्या आपण मालवण कट्टा जाऊया, काहीतरी मस्त नाश्ता करूया, भूक लागली. चलो let's go. आम्ही आलो आहोत मालवण कट्ट्याला आणि आम्हाला आमच्या गाडीचं काम करत होतं एक मस्त गॅरेजवाले भेटलेत. आता त्यांचे पाणी यूज करूया आणि पहिले ऑइल लिकेज आपलं होतं आहे, त्याला ऑइल लिकेज थांबवायचं आहे. मित्रांनो, कालपासून घरचे नुसते फोन करतात, त्यांना सांगितलं पण इथं नेटवर्क नाही, तरी पण ते फोन करतात. चला किती प्रेम ना माझ्यावर. चला आता काम आहे आमचं मेकॅनिक गॅरेज. चल कृष्णा, काम लाग, कामाला लाग.
काय आलं माहिती आहे, सकाळी निघालो ना, सकाळी लवकर निघालो ना, ती चिपळूणपर्यंत येता येता ना त्याने ती सील फाटली, म्हणजे चेन लूज होती.
अच्छा, डोंबिवली.
डोंबिवलीला गॅरेज आहे आपलं.
हो.
कुठे?
डोंबिवलीला.
मी येतो डोंबिवलीला, सासरवाड आहे माझी डोंबिवली, उमेश नगरला.
वा, उमेश नगर वेस्ट. तुमचा नीला बादल, तुझं काम करायचं आहे.
उद्या माझे पण मेकॅनिक पण तुम्ही जात, मेकॅनिक पण तुम्ही जात.
तो कृष्णा करता काय, तो करू दे, कर कृष्णा. DM contact कर, बुलेटचं काय काम असेल तर याला सांगा.
मुलगा असतो.
ओके, म्हणून आपल्या गाडीचं काम झालेलं आहे. हिचं ऑइल सील गेलेलं आणि ऑइल लिकेज होत होतं, तर आपण ते चेंज केलं. परत चेन थोडी लूज झालेली ती पण टाईट केली. आता मस्त हिला वॉश करूया, नाश्ता करूया आणि घरी जाऊया. चला मित्रांनो, आपण आता आलो आहे गाडी धुण्यासाठी वॉशिंग सेंटरला. मागे बघू शकता कट्टा गाव आहे आपल्या सॉरी बाजारपेठ आहे कट्टाचा. आणि आपला आवी दादा सुद्धा इकडे झालाय लग्नाला बाबूसोबत. बाबू आहे, ताई आहे, सगळे आहेत. बघूया तो भेटला तर भेटेल. त्याने स्टेटस टाकलाय, फोन करूया त्याला एक. बघू शकताय, वा किती सुंदर आहे.
बादल घाण झालं तर जरा धुवायला आलाय.
हो, आमचा बाजार जरा घाण झालाय तर धुवायला आणलाय. असं इथं असं पॅक केलं, इथं पाणी टाकलं ना फुल, इथं रात्र दिवसभर झोपून राहील मस्त गार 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 गार.
गरम आहे जास्त
वा, हे बघा लालपरी कोकणातली. पहिले ना काहीतरी खाऊया, मस्त भूक लागली यार. आता आम्ही बघतोय इथं वडापावचं दुकान आहे, तिकडे जाऊ वडापाव खायला आणि मग नंतर घरी जाऊया. घरी फणसाची भाजी सुद्धा आहे. ओके जाऊ. परत आपण वडापाव खायला आलो आहे. मस्त वडापाव खाऊया. उसाचा रस पण पाजतोय आमचा भाऊ. काय रे? हा तू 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 मी पाजतो, चल पाजतो, चल. यायला आपल्या दानत आहे, चल पाजतो, चल चल मस्त खाऊया आणि घरी जाऊया. घरी आपली फणसाची भाजी वाट बघतो. फणसाची भाजी खायला.
मीठ काय हा? मीठ आहे.
एक नंबर झाली भाजी. ही फणसाची भाजी.
मीठ असाच आहे पण डाळीत मीठ नाही आहे.
हो चल घेऊया. मित्रांनो आपण आता खेळणार आहोत लगोरी. जसे लगोरी कोकण पद्धतीने लगोरी आज मस्त खेळायला. चल वाचा कवट्या लाव, चल.
लागायचं नाही बघूया. हे बॉल दे.
नाही लागणार, नाही लागत, नाही लागत, नाही लागत. चल एक नंबर. चल थर लाव, थर लाव मस्त.
सातच ना बघा.
ता बघ, ता बघ, त्याला काय झाला?
पडायचं कुठून?
पळायचं कुठून म्हणजे आता काय मामा तुझा येडाच आहे.
हा मार.
हा, मार हा, मार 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 बघू, मार मार, हा मार, हा मार मार मार. साधा आपल्यासोबत खेळायला मावशी आहे, ताईन ते येत आहे आणि भाचे आणि आपण दोघ जण म्हणजे मी, समीर आणि कृष्णा आहे. अहो एवढंच
टीम थोडी असते याच्यात.
टीम असते भाई, टीम असते भाई, असं नसतं, टीम असते.
हो करायचं याच्यामध्ये टीम असते का? मला लक्षात बाबू टाक.
मग कोण कोण हा? तेव्हा तुम्ही टीम बनवा, तोपर्यंत मी एक रानमेवा घेऊन येतो मस्तवाला. हा रानमेवा बघा, हिलेरियस फ्रूट आहे, हिलेरियस. बायो, हे बायो, बायो.
हा फ्रूट डेंजर आहे बघितला का? दाखव झूम करून. वा दिसला काय? आता पाडायचे कसे, पाडायचे कसे? एखादा भेटला पाहिजे हातात. हा थांबा. गावला गावला मला, गावला मला फ्रूट गावला, फ्रूट गावला. ओके हा, ते याला तुम्ही काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. हा हे बघा किती छान आहे. खूप जास्त आहेत, चांगले चांगले आहेत, पण वर चांगले असतात, आपण खालीच तोडतोय. चला एक फोटो काढूया मस्त याचा.
जर मी बॉल टाकला आणि ती लगोरी फुटली तर ती आमच्या टीम मधली सगळी जण जमा करणार आणि तुमच्या टीम मधले लोक आमच्या टीम मधल्या लोकांना बॉल मारणार. किंवा नाही, असा नियम नाही, तो जो जमा करेल ना त्याला बॉल मारणार.
हो.
नियम असा आहे.
जे जमा करतात त्यांना मारतात.
नाही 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 नाही, हा जो जो जमा करेल ना त्यांना मारणार.
आता आम्ही फोडला ना, नंतर आम्ही जमा करणार, तुम्ही बॉल घेणार मग फुटल्यानंतर.
हा
आणि जो टप्पा कॅच घ्यायला ना तो आउट असतो, मग
हा
हा, असंच आहे.
तुम्ही दुसरा नाही घ्यायचं. तीनच बॉल असतात फोडायचे.
हा.
त्यापेक्षा पकडा पकडी खेळूया ना.
आणि हा कोपरा एवढाच हा.
नाही तर काय, सोनसाखळी सोनसाखळी सोनसाखळी.
आणि दुसरा म्हणजे
ही बोलली, ही बोलली,
लपाछपी खेळूया ना.
होय, लपाछपी.
ही बोलली,
ए, काय रे,
ए, आली.
चाला.
ही बोलली.
आली आली.
आय
ए, मला पण घे रे.
डोंगर की डोंगर का पाणी खेळू डोंगर.
ए, मला घे. ए, मला घे, मला घे.
अरे हा उलटा जाम मजा येते याच्यात, ग्रुप मध्ये खेळायला मजा येते.
ह्याच्यात खूप मजा येते.
साखळी साखळी बिकळी खेळूया.
ऐक रे.
जाय सोन साखळी,
हा, सोनसाखळी सोनसाखळी
सोनसाखळी खेळते.
सोन साखळी, याच्या तर सोन साखळी.
सोनसाखळी.
नाही तर पकडा पकडी, नाही तर लंगडी लंगडी, नाही
भेटणार ना तुम्हाला मी.
लपाछपी आंधळा.
आंधळी कोशिंबीर.
चल चल चल. ए ओम नीटा
अरे
ए नाही नाही, हो मग.
नीटा, नीट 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 चल घे.
बाबू
एक झालं
भाऊ बाजू तोंडाला लागेल, चल लागेल, चल मार.
बाजूला थोडस
घे.
आता मी
लास्ट जाव, लास्ट जाव, लास्ट जाव, लास्ट जाव, चल. आपण आपण आउट आउट. पहिल्या डावात गेला तो बघ, तो बघ, तो बघ, पहिल्या डावात गेला. अरे आउट झाला, आउट झाला, आउट झाला, लागला बॉल झाला, आउट झाला. हा मग परत खेळायचं. आता आमचा राज.
ए, मी
पहिलाच बॉल लागला, हेडशॉट बसला.
पूर्ण होऊन दे.
पूर्ण झाला, फुटल्यानंतर पळायचा तुमचा.
नाही कसा काय पूर्ण झाला, पळायचं असतो. ए कोण कोण मारता, कोण मारता? मी मारू?
मी मारू.
तू नेम लागता वायता नेम लागता.
तुम्ही सगळ्यांनी धावायचं नाही, एकत्र एका जागा राहावा. ए, मी उडव.
पळा म्हणजे भेटणारच नाही.
ए रोहित मामा, मी उडव ना.
हा उडव, पण व्यवस्थित उडव, बघून मारा. नेम लावून मार, नेम लावून मार, चल नेम लावून मार, नेम लावून मार.
काय समजत नाही.
असं अँड्रम नाही, ए ओरम, असं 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 मार.
ओरम ओरम.
हा चल मार. ए ए ए दे इकडे, दे इकडे, बाजू बाजू.
एका एकच झाली आताशी. तेव्हा तीन होते पहिला.
ए अम्मा, त्याचे तीन होऊन दे.
चल चल, तीन होऊन दे त्याचे.
अरे यार,
अरे स्विंग नको टाकू बाबू,
बरं आहे, चल.
व्यवस्थित मार बाजू. ए टाक रे आता, खेळ. अरे बाजूला चल. हा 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 हा. रे ए काय हा? काय रे देवा, मार.
अरे यार, अरे यार, out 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 out
अरे पण फिल्डरच्या फिल्डर हातात नाही त्यांना.
out out. बरोबर, चला एक डाव गेला. काय मेलो नाही खेळता. मलाच वाटतं मोबाईल जरा ठेवायला लागेल 5 मिनिटं बाजूला. मित्रांनो कॉंग्रॅच्युलेशन, पहिला डाव आमचा लागला आमच्या बहिणीमुळे, पटकन लावलाय. बरोबर आहे, बरोबर आहे. 4 चौकोन हे बरोबर आहे.
तू हा एक बोलला ना, दोन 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 ते दोन.
हा मग 2 हे, हा हे 2 हे 2 बरोबर.
अरे लय मोठा होणार चल.
अरे मग मजा येणार.
अरे लगोरी लगेच होणार,
अरे ते होऊन दे ना, मजा येईल.
लगोरी लय मोठी होणार.
बाबू गुड मॉर्निंग. चला हे लाव चल, लाव चल. हा बायो मस्त, बायो मस्त. चला आमचे 2 खेळ झालेले आहेत. सौन साखळी खेळणार आणि राज्य आला आहे नवरदेववर. नवरदेव कोणाक पकडतो पहिला ते बघायचं. तो पहिला ऍक्टिव्ह माणूस पकडणार. हो कोणला पकडतो तो माझ्याकडे धावणार. तो कोणला पकडतो ते बघायचंय मला. तो माझ्यामध्ये पहिले मलाच पकडणार, कारण मी स्ट्रेट विजन मध्ये येतो एकदम. त्याच्या बघा आता काय करतोय तो, कोणा पकडतो बघा. आला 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 आला, माझ्याकडे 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 आला. भेटली भेटली, ती भेटली, ती भेटली, ती भेटते, ती भेटते, ती भेटते, ती भेटते, ताई भेटते. ती भेटेल तुला, ती आरामात घावते तुला. कृष्णा भेटला, कृष्णा भेटला, कृष्णा भेटला. चड्डी आवडता. ए भेटला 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 भेटला, कृष्णा भेटला, कृष्णा भेटला. आउट, पहिला गेला. आता मजा येईल. चला घे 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 बघू. पकडला, बायोला भेटली, बायो भेटली, बायो भेटली, भेटली, बायो भेटली, बायो भेटली, बायो भेटली. बापरे, आता कोण? आता टार्गेट मी आहे, आता मी टार्गेट आहे, आता टार्गेट मी आहे.
तुझ्या वारावर.
हा हो गया. हसू दे थांब. भेटलो. मी भेटणार नाही, मी भेटणार नाही तुम्हाला, मी नाही भेटणार. मी शेवट, आपला डाव शेवटीचा.
Bye bye.
हे याला बाजूला घे, याला बाजूला घे.
सुप्रियाला बाजूला घे सुप्री.
नाही गावात रास मजा आली. का बाबू, मजा आली ना? नाही नाही, नो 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 बाबू, नो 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 नो. काय चड्डी काय आवडतास? हा मामाचं नाव नागवा, तू नाही. ए आउट आउट आउट, दीदी आउट, ताई आउट. मी कुठं नाही बोललो तुम्हाला का? ताई बसली. तुझा जीव तू वाचव. कोंबडा धरायला पडली जोरात. जाम मजा आली मित्रांनो, पिठा काढला आज. पुढे गेलो नाही पण जाम मजा केली. चला आता, ए देवा, काय नाही पडला नाही. आता मस्त आपण फ्रेश होऊया, आंघोळ करूया आणि चहा वगैरे पिऊन संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम बघूया. ओके, असा करतोस, असा करतोस. <laughs> चला आपण संध्याकाळी खेळलो वगैरे आणि आता आम्ही पूर्ण आहेर मोजायला बसलेलो. मला भरपूर वेळ गेला, त्यामध्ये मी व्लॉग एडिट केला कारण आपल्याला पुढचे 2 दिवस ट्रॅव्हल करायचं आणि ट्रॅव्हलमध्ये व्हिडिओ जास्त शूट होतात कारण आपण खूप एक्सपेन्सिव्ह सिनेमॅटिक्स घेतो, त्यासाठी स्टोरेज हवा असतो. तर आता काही व्हिडिओ डिलीट केलेले आहेत, एक व्लॉग एडिट झालेला फर्स्ट डेचा, तो आता बघू सेव्ह करूया, बघूया जेवणाचं काय बेत आहे. आणि मित्रांनो उद्या आपल्याला जायचं आहे मालवण किल्ल्याला, फिक्स नाही आहे, बघूया झालं फिक्स तर उद्या आपण फिरूच, उद्या कुठे ना कुठे तर फिरूच, ठीक आहे. बघूया आता सध्या जेवण करूया आणि पत्ते खेळूया. चला मित्रांनो, आपलं जेवण झालं आहे आणि छानपैकी आता मस्त आपण झोपायला जाऊया आणि भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. आपल्याला उद्या मालवण किल्ला फिरायचा आहे, बघूया आपल्याला भरपूर काही प्रेशियस गोष्टी बघायला मिळणार आहे, म्हणजे खूप छान छान किल्ला वगैरे. आपण पहिल्यांदा मालवण किल्ला बघायला जातोय. चला भेटूया उद्याच्या भागात.